नमस्कार. आज सगळ्यात आधी आपल्या चॅनलचे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद. मी आपल्या सगळ्यांचं अतिशय मनापासून ऋणी आहे. असेच सोबत राहाल ही अपेक्षा आणि विनंती. आणि आता आजचा विषय, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि प्रबोधनकार ठाकरे यांच्या संयुक्त भेटीमधून संयुक्त महाराष्ट्रासाठीचा लढा उभा करण्याचं सगळ्यात आधी ठरलं. ती संकल्पना आधी त्या दोघांनी ठरवली आणि मग Acharya Atre, SM Joshi, comrade Nage, Madhavrao Bagal आणि अन्य अनेक नेते कार्यकर्ते या आंदोलनाशी जोडले गेले. या सगळ्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत लक्षावधी लोक रस्त्यावरती उतरले. मराठी द्वेष्ट्या आणि महाराष्ट्र द्वेष्ट्या गुजराती मोरारजी देसाईंनी पोलिसांना गोळीबाराचे आदेश दिले आणि त्या आंदोलनामध्ये 105 मराठी माणसांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं. मुंबईसह हा संयुक्त महाराष्ट्र त्या लढ्यातून आणि त्या 105 हुतात्म्यांच्या बलिदानामधून आकाराला आलेला आहे. मुंबई गुजरातला जोडता आली नाही किंवा महाराष्ट्रापासून तोडता आली नाही याची खंत गुजराती राजकारण्यांच्या मनात तेव्हापासूनच कायम राहिलेली आहे. अनेकदा ते दिसून आलेलं आहे. मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचा प्रयत्न पुन्हा कधीही झाला तर तो पुन्हा हाणून पाडण्यासाठी, नेस्तनाबूत करण्यासाठीच महाराष्ट्र एकीकरण समितीचं अस्तित्व कायम राखायला हवं असं प्रबोधनकारांचं म्हणणं होतं. परंतु काही नेत्यांच्या विरोधामुळे तसं घडू शकलं नाही आणि संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर समिती बरखास्त करण्यात आली संयुक्त महाराष्ट्राची. परंतु महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या हिताला नख लावणाऱ्या गोष्टी होतच राहणार आणि त्यामुळेच त्या विरोधामध्ये लढण्यासाठी एका लढाऊ संघटनेची गरज आहे असं प्रबोधनकारांचं मात्र ठाम मत होतं. त्यांच्या त्या सगळ्या विचारांमधूनच पुढे त्यांनी आपले पुत्र बाळासाहेब ठाकरे यांच्या साथीनं शिवसेनेला जन्म दिला. shivsena हे नावही प्रबोधनकार ठाकरे यांनीच दिलेलं आहे. कुणी आपल्याला संकुचित विचारांचं म्हणून हिनवलं तरी चालेल, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्राचा स्वाभिमान जपणं आणि तमाम मराठी माणसांच्या हिताच्या आडवे येणाऱ्यांना आडवं करणं हेच शिवसेनेचं प्रमुख उद्दिष्ट प्रबोधनकारांनी सांगून ठेवलं होतं. आणि मराठी माणसं म्हणजे या महाराष्ट्राला आपलं मानणारी साऱ्या जाती धर्मांची माणसं अशी त्यांची व्यापक व्याख्या होती, हे सुद्धा इथे लक्षात घ्यायला हवं. शिवसेनेची स्थापना होत असताना प्रबोधनकारांचं वय 81 झालेलं होतं. मन आणि विचार त्या वयातही त्यांचे ज्वलंत आणि जळजळीतच राहिलेले असले तरी शरीर मात्र थकलेलं होतं. त्यांना अधिक काळ मिळता तर त्यांनी शिवसेनेला आपल्या त्याच जाज्वल्य विचारांच्या धाटणीमधून घडवलं असतं. पण असो, पुढे बाळासाहेब ठाकरे यांनीही बराच काळ प्रबोधनकारांच्या विचारांनीच महाराष्ट्र आणि मराठी माणसाचं हित डोळ्यासमोर ठेवतच शिवसेनेला पुढे नेलं. परंतु पुढच्या काळामध्ये कसे कोण जाणे, भारतीय जनता पार्टीच्या संधीसाधू राजकीय स्वार्थी भोंदू हिंदुत्वाच्या नादाला ते लागले आणि तिथेच महाराष्ट्राच्या पिछेहाटीची पायाभरणी झाली. आपल्या सगळ्या सुधारणावादी संतांच्या आणि समाजसुधारकांच्या योग्य विचारांना बाजूला सारून दक्षिणेकडे असलेला महाराष्ट्र उत्तरेच्या गायपट्ट्याच्या दिशेनं वाटचाल करायला लागला. प्रबोधनकारांचे विचार बाजूला पडले. पुढे udhhav thakre च्या हाती शिवसेनेची सूत्र आल्यापासूनच किंबहुना त्या आधीपासूनच शिवसेनेच्या खांद्यावरती बसून भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रात कसे हातपाय पसरले आणि त्यानंतर ते कसे शिवसेनेवरच डोळे वटारू लागले ते सगळं त्यांनी पाहिलं होतं, अनुभवलेलं होतं. 2014 ते 2019 या 5 वर्षांच्या काळातही विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेस राष्ट्रवादीपेक्षा अधिक आक्रमकतेने udhhav thakre भारतीय जनता पार्टीच्या विरोधात सतत बोलत होते आणि 2019ला संधी मिळताच त्यांनी ती कोंडी फोडून टाकली आणि भारतीय जनता पार्टीपासून ते वेगळे झाले. पुढे करोनाचा काळ आणि अनेक नैसर्गिक वादळं, अतिवृष्टी अशा सगळ्या संकटांच्या काळामध्येही त्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावरून चांगली कामगिरी केली. लोकांच्या मनामध्ये त्यांनी स्थान प्राप्त केलं. परंतु त्यामुळे प्रचंड अस्वस्थ झालेल्या खुनशी आणि कपटी भारतीय जनता पार्टीने पुढे कशाप्रकारे एकनाथ शिंदे आणि अन्य आमदारांना काय काय देऊन किंवा कोणत्या कोणत्या यंत्रणा त्यांच्या मागे लावून फोडलं त्यांना आणि udhhav thakre चं सरकार पाडलं, तो सगळा इतिहास ताजा आहे आणि त्यामुळे आता त्यावरती काही बोलण्याची फारशी गरज नाही. परंतु संधी असूनसुद्धा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होण्यापासून स्वतः बाजूला राहिले आणि एकनाथ शिंदेंना त्यांनी मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीत बसवलं. त्यामागचा त्यांचा कावा किंवा डाव आता पूर्णपणे उघड होत आलेला आहे. मुंबई महाराष्ट्रापासून तोडता येत नाही तर मग मुंबईचं आर्थिक महत्त्वच आम्ही संपवून टाकू आणि पर्यायाने महाराष्ट्राला अडचणीत आणू असा हा डाव रचला गेला. तो बिनबोभाट पार पाडावा यासाठीच एकनाथ शिंदेंचा वापर केला गेला. फडणवीस आपोआप या सगळ्या आरोपांपासून हात झटकायला नेहमीप्रमाणेच मोकळे राहत आहेत. लक्षावधी लोकांना रोजगार देणारा आणि मुंबईसह महाराष्ट्राच्या तिजोरीत प्रचंड योगदान देणारा हिरे उद्योग, डायमंड उद्योग सुरतला हलवला गेला. साहजिकच पंतप्रधान मोदींची मागील काही अनेक वर्षांची मोठी इच्छा पूर्ण झाली. त्यांच्या भाषणातच त्यांनी ते सांगितलं त्यावेळी, परंतु त्यापुढे ते जे काही बोलले ते अधिक महत्त्वाचं. गुजरातचा विकास म्हणजेच देशाचा विकास. ऐकलं असेलच ना तुम्ही ते भाषण, नसेल ऐकलं तर हा काही भाग ऐका.
सूरत आगे बढ़ेगा तो gujarat आगे बढ़ेगा और gujarat आगे बढ़ेगा तो मेरा देश आगे बढ़ेगा।
ऐकलत? गुजरातचा विकास होण्याला आपला काहीही विरोध असण्याचं अजिबातच कारण नाही, कोणाचंच नाही. परंतु आमच्या महाराष्ट्राला ओरबाडून केंद्रीय सत्तेच्या बळावर महाराष्ट्राच्या वाट्याचं लुटून तुम्ही गुजरातला समृद्ध करताय. महाराष्ट्राला कंगाल करण्याचं ठरवून, जाणीवपूर्वक ठरवून तुम्ही गुजरातची झोळी भरताय, हे संतापजनक आहे. आणि हे करण्यासाठीच udhhav thakre चं सरकार पाडण्यात आलं. महाराष्ट्र हिताची जपणूक करण्याची धमक नसलेल्यांना केवळ नामधारी म्हणून सत्तेत बसवण्यात आलं. बरं, केवळ एक हिरे व्यापार महाराष्ट्रातून गुजरातला हलवला गेला का? नाही.
पहा, ही मागील काही काळातील अनेक उद्योगांची यादी जे गुजरातला नेण्यात आले. बल्क ड्रग्ज पार्क जो महाराष्ट्रात येणार होता तो गुजरातकडे वळवण्यात आला. टाटा एअरबसचा मोठा प्रोजेक्ट जो महाराष्ट्रात येत होता तो गुजरातकडे वळवण्यात आला. मायक्रॉन चिप निर्मितीचा महत्त्वाचा प्रोजेक्ट तो गुजरातमध्येच गेला. बिलियन बिलियन डॉलर्सची गुंतवणूक होणारे आणि लक्षावधी रोजगार निर्मितीची संधी असणारे हे अतिशय महत्त्वाचे प्रोजेक्ट होते. त्याआधी आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र जे विकसित होत होतं ते गुजरातला नेलं गेलं. वेदांत फॉक्सकॉनचा तो मोठा प्रकल्प पळवला, पुढे तो वारगळला ती गोष्ट वेगळी, परंतु तो महाराष्ट्रातून पळवला होताच. NSG आणि नॅशनल मरीन पोलीस अकॅडमी जी आपल्या पालघरला होणार होती ती सुद्धा गुजरातला हलवण्यात आली. हे तर केवळ मोठे प्रकल्प आणि मोठ्या योजना, परंतु अन्य लहान मध्यम उद्योगांचं स्थलांतरसुद्धा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. हे करण्यासाठीच महाराष्ट्राचं राजकारण अस्थिर करण्यात आलं. महाराष्ट्र ओरबाडण्यासाठीच आणि त्या ओरबाडण्याकडे जनतेचं जास्त लक्ष वळू नये यासाठीच हे आरक्षण वगैरेचे सगळे वाद चिघळवण्यात आले. सीमेवर देशाच्या रक्षणासाठी लढणाऱ्या सैनिकांपेक्षा व्यापारी अधिक महत्त्वाचा असतो असं स्टेटमेंट करणारे आपले पंतप्रधान, आठवतंय ना? विसरला असाल तर ते पुन्हा एकदा ऐका.
सेना में एक जवान जितना साहस करने का ताकत रखता है ना, उससे ज्यादा साहस करने का ताकत व्यापारी रखता है।
आणि त्यांच्या जोडीला इथे महाराष्ट्रद्रोही भाजपची फौज कार्यरत आहे. मुख्यमंत्री सांगतात मोदींनी महाराष्ट्रातून गुजरातला जितकं नेलं त्यापेक्षा अधिक मोठं ते आपल्याला देणार आहेत. हसावं की रडावं या पोरकटपणाकडे पाहून तेही कळत नाही. शेअर मार्केटसुद्धा पूर्णपणे म्हणजे BSE आणि NSE लवकरच गुजरातला नेलं जाईल अशी चिन्ह आहेत. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन गुजरातमधून धावणार 350 किलोमीटर आणि महाराष्ट्रातून धावणार फक्त 150 किलोमीटर, 150 किलोमीटर. पण खर्च मात्र दोन्ही राज्यांच्या वाट्याला दिलाय समसमान. हे कोणतं सूत्र? आणि त्या ट्रेनचा फायदा कोणाला होणार आहे? udhhav thakre मुख्यमंत्री झाले त्यानंतर त्यांनी तात्काळ त्या प्रकल्पाचं काम थांबवलं होतं, परंतु त्यांचं सरकार पडताच एकनाथ शिंदेंनी ते काम पुन्हा सुरू केलं. महाराष्ट्राच्या वाट्याचं पाणी गुजरातला वळवण्याचे उद्योग सुरू आहेत. अस्वस्थ करणाऱ्या अशा संतापजनक बऱ्याच गोष्टी आहेत आणि आपले सगळे राजकारणी मात्र रोज एकमेकांना शिव्या घालण्यात, एकमेकांची उणीदुनी काढण्यात मग्न आहेत. महाराष्ट्राला मागे टाकून महाराष्ट्राच्याच वाट्याचं ओरबाडून gujarat पुढे गेला आणि आपले राजकारणी मात्र महाराष्ट्रातले एकमेकांचे कपडे फाडण्यामध्ये आणि एकमेकाला नागडं करण्यामध्ये व्यस्त आहेत. भारतीय जनता पार्टीचा डाव पूर्णपणे यशस्वी झालेला आहे. तुम्ही भौगोलिकदृष्ट्या मुंबई महाराष्ट्रापासून आम्हाला तोडू देत नाही ना, मग घ्या. पूर्णपणे आर्थिकदृष्ट्या कमकुवत आणि तेजोहीन झालेली, आर्थिक स्थान आणि मान गमावलेली मुंबई ठेवा तुम्हाला. सेनापती बापटांनी लिहून ठेवलेल्या या चार ओळी कायम आपण तमाम मराठी माणसांनी आपल्या हृदयात कोरून ठेवलेल्या होत्या.
महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, मराठ्यांविना राष्ट्रगाडा न चाले, खरा वीर वैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार या भारताचा. वर्षानुवर्ष आपण सगळ्यांनी आपल्या काळजामध्ये जपून ठेवलेल्या आणि अभिमानाने मिरवत असलेल्या या ओळी पुसून टाकण्याची वेळ महाराष्ट्राच्या या सध्याच्या नालायक राज्यकर्त्यांमुळे आता आपल्यावरती आलेली आहे. या दुर्दशेत पुन्हा प्रबोधनकारांच्याच विचारांची प्रकर्षानं आठवण होत राहते. संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनाच्या वेळी ते एकदा म्हणाले होते, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांच्या मराठ्यांपुढे केवळ संयुक्त महाराष्ट्र सिद्धीचं ध्येय नसून लोकशाही मुलाम्याच्या जुलुमशाही फासात अडकलेली भारताची मान मोकळी करण्यासाठी या विशाल भूप्रदेशावरती लोकशाहीची वास्तव प्रतिष्ठा करून त्या दैवी तत्वाची आबरू राखायची आहे. हे कर्तव्य आपण सगळ्यांनी पूर्वीही अनेक वेळा केलेलं आहे आणि आज पुन्हा करायचं आहे. प्रबोधनकारांचे हे 70 वर्षांपूर्वीचे आवाहन आजच्या परिस्थितीला सुद्धा अगदी पूर्णपणे लागू पडतं. ते अंमलात आणण्यासाठी सज्ज व्हावं लागेल आता तुम्हा आम्हाला, आपल्याला सगळ्यांना. दुसरा कोणताही पर्याय नाही. काय वाटतं तुम्हाला या विषयाबाबत नक्की कळवा मला. आणि हो, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज लगेचच करा. विषय आवडत असतील, एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. आजच्या भागात इथेच थांबतो. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.